नमस्कार, shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, एकतीस मार्चला आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तर बघा, खूप जणांना असं वाटत असेल की आपल्याला काही ना काही सेवा करावी किंवा म्हणजे बघा ना, काही काहींना टाईमसुद्धा नसतो, पण त्यांची इच्छाशक्ती एवढी असते की नाही, मला त्यातनं पण काही ना काही करायचं. तर खरंच त्यांच्यासाठी मी आज एक सेवा सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, स्वामी प्रकट दिनापर्यंत किंवा त्याच्यानंतर तुम्ही जरी केली ही सेवा कंटिन्यू अशीच ठेवली तरीसुद्धा चालू शकते. तर बघा, ही सेवा आहे लिखित नामजप. तर खरंच मी सुद्धा माझ्या लहानपणी ही सेवा केलेली होती. फक्त एवढंच की मी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं ही म्हणजे लिखित नामजप मी केलेलं होतं. खरं तर आमच्या पप्पांनी म्हणजेच नाही का त्यांना खूप सारे असे मंदिरातूनच पुस्तिका भेटली होती नामजपाची. तर त्याच पुस्तकांवरती आम्ही हे नामजप खरं तर केलेलं होतं आणि खरंच खूप छान वाटतं. म्हणजे तरी मी कॉलेजला नव्हते आधीच नाही का, तेव्हाच पप्पांना ते पुस्तिका भेटली होती आणि सगळेच आमच्या घरातले हे नामजप करत होते. खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतं आणि त्याचंच कुठेतरी फळ म्हणून स्वामी महाराज आपल्या आयुष्यात नक्की काही ना काही त्याचं फळ देत असतात आणि मला सुद्धा त्याचा अनुभव आलेले आहेत. तर बघा, लिखित नामजप कसं करायचं, तर तुम्हाला त्याची एक सेपरेट पुस्तिका सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. जरी तुम्ही अक्कलकोटला एवढ्या ह्याच्यात गेला तरी सुद्धा तुम्हाला तिथं लिखित नामजपाची पुस्तिका तिथं देखील भेटून जाईल. आणि जिथे कुठे धार्मिक दुकाने आहेत, जिथे सर्व काही पूजेचं सामान भेटतं, तिथं सुद्धा तुम्हाला ही पुस्तिका भेटून जाईल. किंवा जरी तुम्ही गावाकडं कुठे राहत असाल, तुमच्याकडं कोणतीच सोय नसेल, तर मी काय म्हणते, तुम्ही एक साधी जे आपण स्कूलमध्ये नोटबुक वापरतो ना, ती जरी तुम्ही घेतली आणि कॉलम करून जरी तुम्ही नाही का ठेवले आणि तसं जरी लिखित नामजप केलं ना तरी सुद्धा ते चालू शकतं. तर बघा, ह्या लिखित नामजपाचा खूप सारा फायदा आहे. कारण की ना, जेव्हा तुम्ही हे लिखित नामजप करताना एकतर तुम्ही म्हणजे नामस्मरण करत करत ते लिहित असता, म्हणजे एक तर तुमच्या तोंडातून नामस्मरण होत असतं, हातातून देखील तुम्ही ते लिहित असता नामजप. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा ते नामजप करत असतो ना, तेव्हा आपण ऐकत सुद्धा असतो. त्याच्यामुळे तिन्ही साईडनं आपल्याला ते त्याचा त्याचं फळ आपल्याला भेटत असतं. म्हणजे एवढं. आणि कसं असतं, आपण माळ घेऊन जेव्हा नामस्मरण करायला लागतो ना, तर तेव्हा कितीतरी विचार आपल्या मनात येत असतात. बघा, किती जरी आपण ठरवलं नाही हे नाही विचार करायचा, ते नाही विचार करायचा, तरी सुद्धा काही ना काही कामाचा विषय म्हणजे नाही का, काही ना काही कामाचा आपल्याला त्या टायमिंगला आठवत असतं, असं होतं. त्याच्यामुळे लिखित नामजप जर खरंच ज्यांना करण्याची इच्छा आहे त्यांनी हे करू शकता. तर बघा, आणि जरी एखादी व्यक्ती म्हणजे नाही का कामानिमित्त बाहेर जात असेल, म्हणजे नाही का ऑफिसला जात असेल किंवा त्यांचा बिझनेस असेल, कसं असतं हे सगळं बाहेर पडत असताना त्यांना कोणतीच सेवा करणं शक्य होत नाही. तर बघा तुमच्यासाठी जर कोणतीच सेवा म्हणजे टाईमच तुम्हाला भेटत नसेल ना, तरीही तुम्ही तुम्ही कामाच्या ठिकाणी सुद्धा हे लिखित नामजप करू शकता. कसं आपण ते वही पुस्तिका आपण आपल्याबरोबरच ठेवायची, तर ते पुस्तिका तुम्ही कोणत्याही वेळेस म्हणजे नामजप करू शकता. जरी तुम मासिक अडचण असेल, काही विठाळ असेल किंवा तुम्हाला सुतक असेल तरीसुद्धा तुम्ही हे लिखित नामजप करू शकता. तर एवढं म्हणजे नाही का जरी तुमची इच्छा आहे पण काही ना काही तुमच्याकडं काही ना काही अडचणी आहेत की त्या सेवा होत नाही आहे तुमच्याकडून आणि खरंच तुमची इच्छा असेल ही सेवा करण्याची तर खरंच तुम्ही हे लिखित नामजप न स्वामी स्वामी प्रकट दिनापर्यंत नक्की करू शकता. कारण कसं असतं, जेव्हा आपण ही सेवा मनापासून करतो ना, तर म्हणजे जेवढं आपण सेवा करून आपण म्हणजेच देवाच्या जवळ जातो ना, तेवढंच देवसुद्धा आपल्याला तेवढ्या पटीने आपल्या जवळ करत असतो बघा. तर नक्की हे लिखित नामजप तुम्ही करा बघा, खूप सारा अनुभव येईल. आणि कसं असतं, जेव्हा आपण सगळ्या ह्याने आपण जेव्हा लिखित नामजप करतो ना, तेव्हा आपलं फक्त लक्ष तिथंच असतं, त्या नामजपाकडेच असतं, कोणतेच विचार तेव्हा आपल्या मनात येत नाहीत. आणि कसं असतं, जेव्हा आपण देवाच्या सानिध्यात असतो ना, तेव्हा कुठलीच निगेटिव्ह ऊर्जा आपल्या जवळ सुद्धा येत नाही. तर बघा ज्यांना खरंच काहीच करणं शक्य नसेल ना, त्यांनी लिखित नामजप नक्की करा. आणि बघा शेवट ह्या पुस्तिकेचं काय करायचं, आणि जरी तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी प्रकट दिनापर्यंत एवढे एवढे नामजप म्हणजेच लिखित नामजप तुमचे व्हायला पाहिजे, तर तुम्ही तसं रोज एवढे एवढं ठरवून ठेवा की आज एवढे नामजप करायचे, उद्या तेवढे, तसंही तुम्ही करू शकता. तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही कितीसुद्धा दिवसभरात तुम्ही करू शकता. तर बघा, आणि जरी तुम्हाला अख्खी पुस्तिका हे करायची असेल, लिहायची असेल, ते म्हणजे स्वामी प्रकट दिनापर्यंत नाही झालं तुमचं, तिथून पुढे सुद्धा तुमची पुस्तिका शिल्लक राहिली असेल तरी सुद्धा तुम्ही ती कंप्लीट करू शकता. आणि बघा तुम्ही ही पुस्तिका जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जेव्हा कधी जा जाल ना, तर तेव्हा ती पुस्तिका घेऊन जायचं आहे आणि तिथं वटवृक्षाच्या खाली तुम्हाला ते पुस्तिका तिथं जमा करून घेतात बघा, तिथं सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि जरी तुमचं जाणं नाही झालं तोपर्यंत तरी सुद्धा ते तुम्ही पुस्तिका आपल्या देवघरात सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या कपाटात वगैरे ठेवू शकता. फक्त एवढंच की ती पुस्तिका व्यवस्थित ठेवली पाहिजे. कारण कसं असतं, आपण त्यात एवढं म्हणजे हे करून स्वामींना काय म्हणतात की एवढं हे करून आपण ती सेवा केलेली असते, त्याच्यामुळे आपण कुठंतरी ती सेवा झाल्यानंतर ना, आपला संकल्प झाल्यानंतर ती पुस्तिका इकडं तिकडं पडायला नको, कारण ती ती सुद्धा आपली उच्च कोटीची सेवा असते, त्याच्यामुळे ती पुस्तिका सुद्धा तुम्हाला नीटच ठेवायची आहे. तर बघा तुमचा बिझनेस आहे तिथं सुद्धा तुम्ही म्हणजे नाही का बिझनेस चालत नसेल किंवा बिझनेसमध्ये सुद्धा काही ना काही अडचणी येत असतील तर तिथं सुद्धा तुम्ही जर हे लिखित नामजप जर मनापासून करत असाल ना, खरं तर असं सांगते मी की तुम्ही हा लिखित नामजपाचा जर तुम्ही संकल्प केला की एवढ्या एवढ्या दिवसात मी हे संकल्प म्हणजे नाही का ती पुस्तिका तुम्ही कंप्लीट कराल आणि जे तुमचे काही प्रश्न असतील ते जर तुम्ही स्वामींना सांगितले तर खरंच ते मार्गी लागतील. एवढ्या एवढे महाराज आपले दयाळू आहेत. तर खरंच हे नक्की करा. तर बघा, हे लिखित नामजप असा करायचा आहे. फ्रंट कॅमेरेमुळे तुम्हाला खरं तर उलट दिसत असेल तर बघा, असं तुम्हाला जरी तुमच्याकडं नोटबुक नाही तुम्हाला भेटली म्हणजे नाही का पुस्तिका नाही भेटली तरीसुद्धा तुम्ही आपल्या नोटबुकमध्ये असं तुम्ही नामजप करू शकता. इथं तुम्ही असं कॉलम जरी दोन आखून घेतले तरीसुद्धा इथे तुम्ही आकडे लिहू शकता आणि इथं नामजप करू शकता. असं तुम्ही नोटबुकवरती सुद्धा करू शकता. तर बघा, असं तुमचं म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की इथून आपले आकडे असावेत की आपल्या दिवसभरात किती नामजप व्हायला पाहिजेत, तर तसं सुद्धा तुम्ही म्हणजे नाही का हे करून सुद्धा कॉलम आखून सुद्धा ते नामजप करू शकता. आणि कसं जर तुम्हाला जर ती पुस्तिका ऑनलाईन भेटली किंवा पूजेच्या साहित्यात किंवा जर तुम्ही अक्कलकोटला गेला तिथे सुद्धा तुम्हाला ही पुस्तिका भेटली तर ते तिथे सगळे कॉलम हे आखलेलेच असतात पहिल्यापासून, फक्त तुम्हाला तिथं लिखित नामजप हा करायचा असतो. तर बघा, ह्याला कोणते म्हणजे कोणतेच बंधनं नाही आहेत, कोणतेच अटी नाही आहेत. फक्त तुम्हाला एक करायचं आहे की ही सगळी सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार कटाक्ष वर्ज्य करायचा आहे. कारण कसं आपण एवढं म्हणजे उच्च कोटीची सेवा करत असतो, स्वामींच्या नामजपाची सेवा करत असतो आणि स्वामी महाराज सुद्धा म्हणतात की जेव्हा आपण तुम्ही जर मला माझं नामजप करत असाल, माझं नामस्मरण करत असाल तर तिथं कुठंतरी महाराज सुद्धा आपल्याला जपत असतात. तर बघा, एवढी उच्च कोटीची ही सेवा असते. म्हणून सांगते की हे नामजप करत असताना तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाहीये, कारण की आपण एवढी उच्च कोटीची सेवा करतो आणि तेच जर खाऊन तुम्ही हे जप करत असाल तर त्या सेवेला काहीच अर्थ राहत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला हे नामजप करत असताना तुमचं मन सुद्धा म्हणजे स्वामी महाराज फक्त एवढंच म्हणतात की तुझ्या मागे किती अडचणी आहेत, किती संकटे आहेत, त्यापेक्षा तुझं मन किती स्वच्छ आहे महाराज बघत असतात. त्याच्यामुळे नक्कीच आपण जेव्हा मनापासून एखादी सेवा करतो ना तर तेव्हा महाराज सुद्धा आपल्याला तेवढ्याच पटीने ते जवळ करत असतात. त्याच्यामुळे बघा, तुम्ही स्वामी प्रकट दिनापर्यंत ही सेवा नक्की करा आणि तिथून पुढे सुद्धा तुम्हाला जर कंटिन्यू करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आणि पुस्तकीचं जर काय करायचं आहे तर ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. फक्त की हे सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार कटाक्ष वर्ज्य करायचं आहे, एवढीच तुमच्या अट म्हणजे तुम्हाला अट आहे फक्त. आणि बघा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.